श्रावण महिना लागला की माझ्याकडे हमखास ह्या करंज्या बनवल्याच जातात आणि भरपूर डबाभर अक्षरशः मला ह्या करंज्या बनवाव्या लागतात, कारण की घरी प्रचंड सगळ्यांना आवडतात ह्या करंज्या. अगदी पंधरा ते वीस दिवस मस्त टिकतात, शिवाय पंधरा ते वीस दिवस अशाच ह्या छान अशा ना खुसखुशीत अशा राहतात. तर याची नेमकी रेसिपी कशी आहे, याचं सारण कसं बनवतात, म्हणजे की ह्या करंज्या छान पंधरा ते वीस दिवस छान अशाच टिकतात, ह्या सगळ्या गोष्टी आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. होम शेफ रेसिपीजमध्ये मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे मी एका परातीमध्ये ना दोन कप एवढा मैदा चाळून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण दोन टेबलस्पून एवढा बारीक रवा टाकून घेऊया आणि त्यानंतर चवीपुरती म्हणजेच की वन फोर्थ टीस्पून एवढं इथे मीठ घालून घेऊया थोडंसं. ह्या सगळ्या जिन्नसला एकदा एकत्र करून घेऊया आणि यानंतर यामध्ये मी टाकते आहे दोन टेबलस्पून एवढं छान कडकडीत असं तूप गरम करून घेतलेलं होतं मी, त्या तुपाचं मोहन यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आणि आता तुपाचं मोहन घातल्यानंतर पीठ छान असं चोळून घेतल्यासारखं करून घेऊया, म्हणजे मोहन जे आहे सगळ्या पिठाला नीट छान असं ना लागून जाईल आहे. तुपाच्या मोहनने ना पातीला खूप छान चव येते, म्हणून ना तुपाचंच मोहन यामध्ये घालायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी घालून छान असा ना थोडासा असा सॉफ्ट असा डो आपण इथे ना बनवून घेऊया याचा. बघा सॉफ्ट असा डो इथे आता बनवून झालेला आहे. आता ह्या डोला आपण छान असा पंधरा ते वीस मिनिट अशीच रेस्ट देऊया आता. आणि आता पुढे आता आपण सारणाची तयारी करून घेऊया. तोपर्यंत इथे गॅस सुरू करून घेतलेला आहे आणि कढईमध्ये दीड कप एवढे पांढरे तीळ घेतलेले आहे. तीळ आता ना आपण इथे छान असे खमंग असे छान असे ना भाजून घेऊया. तीळ इथे छान असे भाजत आले की छान असे ना तडतडायला पण लागतात आणि याचा रंग जो आहे हलकासा असा ना तांबूस होतो. त्या स्टेजपर्यंत इथे आपण तीळ छान असे भाजून घेऊया. इथे आता तीळ भाजून झालेले आहे. गॅस मी आता बंद करते आहे आणि ही जी कढई आहे ही एका साईडला आता उतरून ठेवते आहे. तीळ आता इथे ना थंड नाही होऊ द्यायची आपल्याला, ही गरमच तीळ आता ना आपण मिक्सरच्या भांड्याला टाकून घेऊया. का हे पुढे मी तुम्हाला सांगते बघा. ठीक आहे, आता मिक्सरच्या भांड्याला तीळ आता आपण टाकून घेतलेली आहे. यामध्ये दोन ते तीन वेलचीचे दाणे मी यामध्ये काढून घेतलेले आहे आणि एक कप एवढा गूळ घालून घेतलेला आहे आणि याला आता मिक्सरला फिरवून घेतलं. आणि बघा इथे ना मिश्रण अजिबातही कोरडं असं झालेलं नाहीये. शिवाय ज्या प्रकारचं टेक्स्चर आपल्याला पाहिजे होतं मिश्रणाचं, म्हणजेच की कसं ना की अर्धसर असं तिळचा दाणा इथे आपल्याला दिसतो आहे. तीळ पूर्णपणे अशी बारीक अशी पावडर अशी झालेली नाही आहे, जराशी अशी खडपडच अशी ती दिसते आहे आणि अशाच टेक्स्चरचं आपल्याला मिश्रण जे आहे ना असं पाहिजे आहे. गूळ म्हणूनच तीळ गरम असताना तीळ आणि गूळ एकत्र असताना बारीक करून घ्यायचं. आता इथे सारण आपलं जे आहे रेडी झालेलं आहे. पुढे आता काय करायचं ना की आपण जो डो आता रेस्ट करायला ठेवलेला होता तो देखील आता तेलाचा हात लावून छान असा तीन ते चार मिनिटं नीट असा ना मळून घ्यायचा आपल्याला.
इथे आता तीन ते चार मिनिटं नीट असा आता हा डो जो आहे नीट असा मळून झाला की बघा तुम्हाला याचा टेक्स्चर दाखवते मी तुम्हाला पुढे. बघा छान असा सॉफ्ट असा हा डो इथे ना असा बनून तयार झालेला आहे. पुढे आता काय करायचं ना की याचा एक बॉल घेऊन घ्यायचा, म्हणजेच की याचा एक उंडा असा आपण बनवून घेऊया. जितपत आता आपला मोठा साचा आहे तशा पद्धतीने आपल्याला इथे आता त्याचा गोळा करून घ्यायचा आणि तितपत मोठी आपल्याला इथे ना अशी पाती लाटून घ्यायची आहे. पाती लाटताना एक लक्षात असू द्यायचं की पातळ खूप नको पाती किंवा खूप अशी जाडसर अशी पाती आपल्याला नको आहे. ज्याप्रमाणे आपण फुलक्या करता म्हणून अशी पोळी अशी लाटतो ना त्या थिकनेसची इथे आपल्याला ना याची अशी पाती नीट अशी ना लाटून घ्यायची आहे. आणि इथे आता आपली पाती जी आहे लाटून झालेली आहे, मी तुम्हाला दाखवते बघा. अगदी खूप अशी पातळ अशी ही पाती नाही आहे किंवा अशी, अशी खूप अशी जाडसर अशी पण नाही आहे. अशाच थिकनेसची आपल्याला पाती जी आहे ना लाटून घ्यायची आहे. पुढे आता karanjiचा आता आपण साचा घेऊन घेऊया. साच्याला ना काय करायचं, नीट आता ना असं पीठ लावून घेऊया, म्हणजे की ज्या वेळेला आपण karanji अशी भरू यामध्ये तर त्यावेळेला ना ती पाती जी आहे ह्या साच्याला चिकटणार नाही. म्हणूनच काय करायचं ना प्रत्येक karanji बनवताना ना ह्या साच्याला ना नीट असं ना पीठ लावून घ्यायचं. आणि एक साईडला बघा, एक साईडला अशी कमी अशी पाती अशी ठेवायची बघा, ज्या साईडला अशी डिझाईन आहे तिथे, आणि बोटाने अशी आतवर अशी करून घ्यायची ती पाती. आणि त्यानंतर सारण जे आहे यामध्ये असं दाबून नीट असं ना आपण भरून घेऊया. प्रत्येकांकडली कशी ना सारणाची पद्धत जरा जरा अशी वेगळी असते. कोणाकडे रवा आणि नारळाचे karanji असतात, कोणाकडे खव्याच्या karanjia असतात, तर कोणाकडे निव्वळ नारळाच्या ओल्या नारळाच्या अशा करंज्या बनवल्या जातात. तर तुम्ही कुठल्या सारणाच्या करंज्या बनवतात ना मला कमेंट करून कळवायला आहे. यामध्ये सारण छान असं दाबून असं भरून घेतलं आहे. आता जे काठा आहेत ना याला ना मी आता ना थोडा थोडासा पाण्याचा असा बोट लावून घेते आहे, म्हणजे की आपण ज्या वेळेला उरलेली पोळी जी म्हणजेच की पाती यावरती अशी चिकटवूया तर त्यावेळेला ना ती नीट अशी ना चिकटल्या जाईल आहे छान अशी बघा. आणि आता अशी पाती अशी फोल्ड करून झाली की जी काठा आहेत ना त्यावरती नीट असा ना दाब देऊन घ्यायचा आपल्याला, म्हणजे की karanji जी आहे ती अजिबातही फुटणार नाही आणि तेल खराब होणार नाही. नीट असे चिटकवून जसं झालं आता प्रेस करून झालं की आता जे साईडचं उरलेलं मिश्रण आहे ना अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचं इथे बघा. आणि आता पुन्हा एकदा आपण असं दाबून घेऊया साईडनी असं नीट असं काठ्याचे. आणि बघा इथे छान अशी आपली karanji जी आहे सुंदर अशी मस्त अशी ना बनून तयार झालेली आहे. मी पुन्हा एक karanji इथे ना तुम्हाला भरून दाखवते बघा. आता बऱ्याच जणींची अशी तक्रार असते ना की karanji ना फुटते बा म्हणून, आणि त्यामुळे कसं ना मग तेल खराब होतं. तर म्हणूनच काय करायचं ना की एक तर पातळ अशी जी पाती आहे ती लाटून नाही घ्यायची. ज्याप्रमाणे मी तुम्हाला थिकनेस दाखवली त्या पातीची त्या प्रकारेच इथे ना आपल्याला थिकनेस पाहिजे आहे. आणि दुसरी टीप म्हणजे अशी की ज्यावेळेला आपण फोल्ड करतो ना पाती त्यावेळेला साईडला जे म्हणजे ज्याचे जे काठा आहेत ना तिथे नीट असं पाण्याचा बोट लावून ना नंतरच ती अशी पॅक करून घ्यायची आपल्याला पद्धतशीर जरासा असा दाब देऊन.
आणि इथे आता अशाच पद्धतीने मी आता काही करंज्या अशा बनवून घेतलेल्या आहेत. साईडला आता मी तेल देखील तापायला ठेवलेलं आहे. इथे आपल्याला तेलाचं टेम्परेचर अगदी मीडियम असं पाहिजे आहे, खूप असं कडकडीत तेल असं नको आहे, नाहीतर karanji टाकताच ती चटकन लाल होऊन वरती येईल आहे आणि आतून अशी कच्ची होईल आहे. म्हणून बघा मीडियम असं गरम झालेलं आहे तेल इथे आणि मगच इथे मी आता karanji टाकून घेतलेली आहे. एका वेळेला खूप अशा karanji तळू नका, नाही तर तेव्हा देखील म्हणजे अलटपलट करताना ती karanji जी आहे ना फुटू शकते. आणि अगदी मीडियम फ्लेमवरती छान अशी हलकासा असा तांबूस रंग येईस्तोवर आपल्याला ही जी karanji आहे नीट अशी ना तळून घ्यायची आहे. छान असा परफेक्ट असा तांबूस रंग ह्या करंज्यांना आलेला आहे. आणि ह्या स्टेजला आता आपण करंज्या ज्या आहेत ना आता टिश्यू पेपरवरती काढून घेऊया आणि उरलेल्या देखील करंज्या ज्या आहेत ना अशाच पद्धतीने आपण पुढे तळून घेऊया. तर इथे आता बनवून तयार झालेल्या आहेत माझ्याकडच्या श्रावण स्पेशल अशा तिळगुळाच्या पंधरा ते वीस दिवस टिकणाऱ्या मस्त खुसखुशीत अशा ह्या करंज्या. एकदा ही रेसिपी खरं सांगते नक्की ट्राय करून बघा. मस्त खुसखुशीत अशा करंज्या बनवून तयार होतात. शिवाय पंधरा ते वीस दिवस आरामात ह्या टिकतात आणि पंधरा ते वीस दिवस अशाच छान अशा ना खुसखुशीत बनवून तयार राहतात. तर मग रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करायला आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.